नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चैत्र नवरात्र सुरू झालेली आहे. बऱ्याच घरात घटस्थापना केली जाते, तर काही घरात फक्त सेवा केली जाते. ज्या पद्धतीने शारदीय नवरात्र महत्त्वाची असते त्याच पद्धतीने चैत्र नवरात्रसुद्धा तेवढीच महत्त्वाची मानली गेली आहे. खरं तर चार नवरात्र असतात, दोन गुप्त नवरात्र असतात आणि आपल्याला शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र साजरी करायची असते. काही ठिकाणी असं असतं की चैत्र नवरात्र तुमच्याकडे घटस्थापना केली जात नाही, पण तुम्ही सेवा करू शकता. ज्या पद्धतीने शारदीय नवरात्रामध्ये देवींच्या नऊ रूपांची पूजा केली जाते त्याच पद्धतीने चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा देवींच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, तिची सेवा केली जाते. या चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये नवरात्रीचे प्राण मानले जाते ते म्हणजे दुर्गाष्टमी. खरं तर प्रत्येक महिन्यात अष्टमी येते, पण शारदीय नवरात्रीतील अष्टमी आणि चैत्र नवरात्रीतील अष्टमी, ज्याला महाअष्टमी असं म्हटलं गेलं आहे, अतिशय महत्त्वाचा खूप मोठा असा दिवस असतो. तर या दिवशी सेवा करायला चुकवू नका. भले तुम्ही या चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये हे तीन चार दिवस झालेले आहेत, तुम्हाला काही सेवा करायला नाही जमली, पण बघा दुर्गा अष्टमीच्या दिवशी सेवा झालीच पाहिजे. पाच तारखेला शनिवारी म्हणजेच उद्या पाच एप्रिलला दुर्गा अष्टमी आलेली आहे. तर या ही दुर्गा अष्टमी साजरी कशी करायची, सेवा काय करायची ते आपण बघूया. दुर्गाष्टमी दुर्गाष्टमीला आपण महत्त्वाचे काम करत असतो, तर काय ते आपल्या दरवाजावर चौसष्ट योगिनी हे लावत असतो. तर तुम्हाला जर धार्मिक दुकानात बघा ते कुठे पण मिळून जाईल किंवा केंद्रात तुम्हाला मिळून जाईल. चौसष्ट योगिनी यंत्र का लावतात ते पण तुम्हाला सांगते. तर सगळ्या आपल्या घरात येणारा माणूस तुमच्या तोंडावर गोड गोड बोलतो, लोक मागून तुमच्याबद्दल चांगले आहेत का आपल्याला माहिती असतं. आपल्याकडे येणारा व्यक्ती कधी वाईट दृष्टिकोनाने आपल्याकडे येऊ नये किंवा त्याच्या मनात आपल्याबद्दल किंवा घराबद्दल द्वेष असेल, हे चौसष्ट योगिनी यंत्र काम करत असतं. कुठलेही कुठलीही बाहेरची बाधा, वाईट नजर आपल्या घरापर्यंत येऊ नये. अर्थात तुमच्या जरी भाड्याचं घर असेल तरी तुम्ही चौसष्ट योगिनी यंत्र तुम्ही लावू शकता. आता काय करायचं आहे तर कसं लावायचं आहे, दुर्गाष्टमीच्या दिवशी दिवसभरात तुम्ही हे यंत्र लावायचं आहे. तर या यंत्रामध्ये काय आहे ते तुम्हाला सांगते. वास्तुयंत्र आहे, विजय पंचदशी यंत्र आहे आणि चौसष्ट योगिनी यंत्र आहे. हे कसं लावायचं ते तुम्हाला सांगते. दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्हाला हे यंत्र आणायचं आहे. ते स्वच्छ कपड्याने, गंगाजल असेल किंवा गुलाबजल असेल तर त्याने स्वच्छ करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा लावायचा आहे आणि त्याच्यावर बघा अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राची जप करायचा आहे. हे करून झाल्यावर मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला ते चिटकवायचं आहे. म्हणजेच काय, येणाऱ्याला हे यंत्र दिसेल ज्यांनी शारदीय नवरात्रीमध्ये लावलेलं आहे. एकदा लावल्यानंतर वर्षभर बघायचं नाही, आपल्याला ती सवय असते. खरं खरं तर एकदा सेवा केली तर आयुष्यभर त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे का? त्या पद्धतीनेच असतं. जेवढी तुम्ही त्याच्यावर सेवा कराल, वाईट वाईट शक्ती बाधा काही आलं तर त्या सेवेचा फायदा होतो आणि त्या सेवेची पावर कमी होते. जसं इलेक्ट्रॉनिक वस्तूला चार्ज करत असतो त्याच पद्धतीने या सेवेचं पण चार्ज करायचं असतं. आम्ही शारदीय नवरात्रीमध्ये लावलेलं आहे. त्यांनी ते काढावं, स्वच्छ करावं, हळदी कुंकू अक्षदा लावावे, परत ती सेवा करावी. मग मग तुम्ही परत दुर्गाष्टमीला आपल्याला बघा ते दरवाजावर परत चिटकवायचं आहे. ज्यांना नाही करणं शक्य झालं या शनिवारी तर त्यांनी कुठल्याही महिन्यातल्या अष्टमीला केलं तरी चालेल. पण ज्यांनी लावलेलं आहे तर ते काढावं आणि परत ती सेवा करावी आणि परत आपल्या बघा मुख्य दरवाजावरच चिटकू शकता. दुसरं महत्त्वाची गोष्ट, हे झाल्यावर लवंगाचं अर्चन करायचं आहे. दुर्गा अष्टमीच्या दिवशी आई भगवतीची सेवा करणं अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे आणि माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची असते. आधी तुम्हाला लवंगाचं अर्चन कसं करायचं ते तुम्हाला सांगते. कुलदेवीच्या टाकावर, कुलदेवीच्या फोटोवर किंवा मूर्तीवर लवंगाचं अर्चन करायचं असतं. लवंग हे माता लक्ष्मीला आणि आई भगवतीला अतिशय प्रिय आहे. लवंगाचं अर्चन करणं म्हणजेच काय, ज्या पद्धतीने कुंकू अर्चन करतो त्याच पद्धतीने लवंगाचं अर्चन करायचं असतं. लवंगाचं अर्चन करत असताना लवंग अखंड त्याच्यावर बघा फूल असणं महत्त्वाचं आहे. आता लवंगाचं अर्चन किती वेळा करू शकता तर बघा आपण एकशे आठ वेळा ओम मॅम रीम क्लीम चामुंडा हे बिचे नमो नमः. लवंगाचा जे देठ आहे तर तो देवीच्या साईडला करायचा आणि फुलाची बाजू आपल्याकडे असायला पाहिजे. तर कुठलीही कुलदेवी असली तरीसुद्धा ओम मॅम रीम क्लीम चामुंडा हे बिचे नमो नमः या पद्धतीने तुम्हाला बघा लवंगाचं अर्चन करायचं आहे. अर्चन कोणीही करू शकतं. ताई मी विधवा आहे असं काहीच मनात आणायचं नाही, तुम्ही सगळ्यांनी सेवा करू शकता. सगळ्यांना सेवा करायला देवाने अधिकार आपल्याला दिलेला आहे. अर्चन करून झाल्यावर त्या लवंगाचं काय करायचं खूप मोठा प्रश्न पडतो. आता आम्ही सोळा वेळा फक्त लवंगाचं अर्चन केलं तर चालेल का? तर हरकत नाही. मग ते कसं करायचं तर सोळा लवंगा घेऊन नंतर तुम्ही बघा कुलदेवीला अर्चन करू शकता. तर त्या लवंगाचं काय करायचं तर देवीला अर्पण केलेल्या वस्तू, आता आपण देवीला नारळ फोडतो तर अर्थात गोडाधोडाचं अर्थात गोडाधोडाचं करूनच खायचा असतो आणि तो डायरेक्ट नाही तर तुम्ही डायरेक्ट फोडून नारळ खायचा असतो. त्याच पद्धतीने लवंगाचं अर्चन केल्यावर भाजीत टाकू का, मसाला भातामध्ये टाकू का असं नाही आहे. तर ते रोज तुम्ही बघा खाऊ शकता किंवा चहामध्ये टाकून पण ते तुम्ही चहा पिऊ शकता. तर ती लवंगा तुम्ही खाऊ शकता. खाल्ल्यानंतर तो चोथा आहे तर तो तुम्ही टाकू शकता. तर भाजीमध्ये टाकू नका, असं वापर करायचा नाही. मासिक धर्म सुतक विटळ असेल तर आता सेवा करता येणार नाही, पण मासिक धर्म असेल तर घरातल्यांना कोणालाही त्यांना सांगा ती सेवा करायला. लवंगाचं अर्चन केल्यावर कुंकुमार्चन पण करायचं आहे. जसं तुम्हाला मी सांगितलं की नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला.
सप्तमीपर्यंत काहीही सेवा करणं झालं नाही तर या दुर्गाष्टमीला कुंकुमार्चन घरात झालंच पाहिजे. देवीच्या टाकावर करा, मूर्तीवर करा किंवा तुम्ही फोटोवर करा, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर करा, श्रीयंत्रावर करा, जे तुमच्या घरात उपलब्ध आहे त्याच्यावर तुम्हाला कुंकू अर्चन करायचं आहे. तुम्हाला जे काही मंत्र येतात त्याने तुम्ही करू शकता. तुम्हाला जे मंत्र येतात त्याने करा किंवा श्रीसूक्त म्हणून कुंकवाचं अर्चन करू शकता. खूप छान उच्च कोटीची सेवा आहे ही. कुंकवाचं अर्चन करून झाल्यावर उद्योगधंदा बरकत यावी याच्यासाठी महत्त्वाची सेवा सांगणार आहे. तर सोळा लवंगा घ्यायच्या आहेत, सोळा लवंगा अखंड घ्यायच्या आहेत. देवीची लवंगा वेगळ्या असणार आहेत आणि आपल्याला बघा घरात लवंगा असतातच, तर सोळा लवंगा अखंड घ्यायच्या आहेत. सोळा लवंगा एका वाटीमध्ये घ्या. एक लवंगा उजव्या हातात घ्यायची आहे. महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. महालक्ष्मी अष्टकम खरं तर एक ते आठ ओळीपर्यंत नंतरची फलश्रुती आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला एक लवंगा हातात घ्यायची आहे. सगळं महालक्ष्मी अष्टकम पठण करून झाल्यावर फलश्रुतीसहित महालक्ष्मी अष्टकम पठण करून एक लवंग ती उचलून साईडला ठेवायची आहे. परत दुसरी घ्यायची आहे, परत महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे, परत ती साईडला ठेवायची आहे. थोडक्यात काय, प्रत्येक वेळी एक एक लवंग घेऊन सोळा लवंग होतात आणि आपल्याकडून सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण होईल. तर तुमच्या कमेंट येतील की ताई सगळ्याच लवंगा बघा हातात घेऊन सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण केलं तर तर नाही, प्रत्येक लवंगाचा एक मान असतो. कॉमन सेवा आणि एक स्वातंत्र्य सेवा एक फरक आहे ना. तर सोळा वेळा पठण करायचं आहे. तुम्ही बघा एक एक लवंगा घ्यायच्या आहेत आणि परत ते बाजूला ठेवायचे आहेत. ही सेवा करून झाल्यावर लाल कपड्यामध्ये दुर्गाष्टमीच्या दिवशी शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गाष्टमीला ही जर सेवा केली असेल तर परत ती त्या लवंगा घ्या, त्याच्यावर परत ही सेवा तुम्ही डबल करा. लवंगा खराब होत नाहीत. ज्यांना नव्याने सेवा करायची असेल तर सोळा लवंगा घ्यायच्या आहेत. पूर्ण सेवा झाल्यावर लाल कपड्यामध्ये त्याची बघा पोटली करायची आहे, म्हणजे तुम्हाला ती गाठण मारून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, मी जे काही प्रामाणिकपणे कष्ट करत आहे, जे जो काही उद्योगधंदा चालू आहे त्याच्यात बरकत मिळून दे, यश मिळून दे. ती गाठ मारून ठेवलेली आहे ती तुमच्या बघा मेडिकल आहे, बुटीक आहे, पार्लर आहे, जे काही तुमचं आहे तर तुमच्या गल्ला आहे तर तिथे तुम्हाला बघा ती लक्ष तुम्ही जिथे लक्ष्मी ठेवता तिथे तुम्हाला ते ठेवायचं आहे, समजलं. त्याच्यानंतर तुम्हाला बघा शारदीय नवरात्री येईल तेव्हा ते परत सेवा करायची आहे. या पद्धतीने तुम्हाला बघा शनिवारी सगळी सेवा करायची आहे. दिवसभरात कधीही तुम्ही करा, पहाटेपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला कधीही सेवा करू शकता. महालक्ष्मी अष्टकमचा सोळा वेळा पठण आवर्जून करावं. तुम्ही म्हणाल ऑलरेडी तर हे पाठ झालेलं आहे, तर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही श्रवण केलं तरी हरकत नाही. या चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती पाठ नाही झाला तर शनिवारी चुकवायचा नाही.
महाअष्टमी आहे, आपण ओळखतो. या दिवशी कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. एक पाठ तरी झाला तरी सोन्याहून पिवळं. एक पाठ दुर्गा सप्तशतीचं आवर्जून करा. मला माहिती आहे खूप स्वामी सेवेकरी घरात पाठ चालू आहे. दोन अध्याय पठण करत असाल तरी दुर्गाअष्टमीच्या दिवशी एक पाठ म्हणजेच तर बघा, एक पाठ म्हणजे काय, तर एक ते तेरा अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. ज्यांनी ज्यांना अगदी नाही झालं तर अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करा. सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण केल्यावर दुर्गापाठचं फळ आपल्याला मिळत असतं असं म्हटलं गेलं आहे. तर याच्यातली जेवढी सेवा करता येईल तेवढी तुम्ही करा. तुम्हाला माहिती आहे का, खरं सांगू का, हवन होम होणं खूप महत्त्वाचं असतं. गुरुजींना बोलून हवन होम करणं आपल्याकडनं करणं शक्य होत नाही. दुर्गाष्टमीला, शारदीय नवरात्रीला हवन केलं होतं, त्याच पद्धतीने या दुर्गाष्टमीला सुद्धा हवन करायचं आहे. आपण बघा मुलांना ओरडत असो, आरडत असो, किती आपण बघा चिडचिड करत असो किंवा बघा कितीही घर चकाचक केलं, चकाचक ठेवलं तर त्या घराला दोष लागतो. जे लागलेला दोष आहे तर तो कमी करण्यासाठी वर्षभरात भजन, कीर्तन, आरत्या किंवा हवन झालंच पाहिजे. गाई गाईच्या शेणाच्या गौऱ्या घ्या, समिधा टाका, तूप आणि तूप टाका. आहुती द्यायला बघा काही नाही जमलं तर तुम्ही जरी तुपाची आहुती दिली, ओम मॅम क्लीम चामुंडा हे बिच्चे स्वाहा, ओम मॅम क्लीम चामुंडा हे बिच्चे स्वाहा, स्वाहा बोलताना तेव्हा आई भगवतीचं तिचं मुख खोलत असते आणि ती अन्नग्रहण करत असते. तुम्ही बघा तुम्ही बघा खिरीची पण स्वाहाकार करू शकता. हवन कोणीही करू शकतं, काहीही बंधन नाही. कुलदेवीची कुलदेवीची सेवा ही आपल्या आयुष्यातला अविभाज्य भाग आहे. अन्न वस्त्र निवारा, त्या पद्धतीने कुलदेवीची सेवा, कुलदेवीची कुळाचार करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.